Mainline Academy, two years integrated course, I I T, J E E, NEET, M H T C E T and boards. Well experienced and expert faculty group of Nagpur. seven to eight hours classes, regular doubt sessions, daily practice paper, regular test series, comprehensive study material, A C classrooms and library, C C T V camera surveillance. Address: First floor, Abdullah Height Building, near Bharat Petrol Pump, Hinganghat.
आदिवासी बांधवांना होणाऱ्या त्रासातून मुक्त करण्यासाठी ग्रामपंचायत विरोधात उपोषण. गेल्या दोन महिन्यांपासून करजगाव येथील आदिवासी वस्तीत राहणाऱ्या आदिवासी बांधवांना कीटकांचा प्रचंड त्रास होत आहे. जेवण करताना जेवणाच्या ताटामध्ये, कपड्यांमध्ये व झोपल्यानंतर लोकांच्या अंगावर ही कीटके चालतात. त्यामुळे लोकांचे सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलेले आहे. संबंधित व्यक्तीला जाब विचारला असता त्याने एकदा मारहाण सुद्धा केली होती. दोन महिन्यांपासून ग्रामपंचायत, पंचायत समिती व पोलीस स्टेशन अशा विविध विभागांमध्ये सतत पाठपुरावा करून देखील नागरिकांना न्याय मिळत नसल्यानं त्रासला कंटाळून आदिवासी बांधवांनी हा आमरण उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे. या उपोषणाला बिरसा क्रांती दलाचे तालुका संघटक राहुल उईके सुद्धा उपोषणाला बसले असून बिरसा क्रांती दलाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक कमल नारायण उईके व तालुका अध्यक्ष मनोज उईके यांनी सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. संबंधित विषयात योग्य वेळी योग्य कारवाई न झाल्यास बिरसा क्रांती दल मोठ्या आंदोलन करणार असल्याचा इशारा जिल्हाध्यक्षांनी दिलाय. या उपोषणाला सहकार्य करण्यासाठी ग्रामस्थांमध्ये अश्विन बोहरूपी, उत्तम बिसांद्रे, जन आक्रोश संघटनेने निरीक्षक अविनाशजी बिसांद्रे, रामकला धुर्वे, रिंगो कुमरे, आशा पंधरे, शोभा सलामे, सुनंदा सिरसाम, मालती धुर्वे, हिराबाई उईके, शिवम उईके, प्रणव धुर्वे, सुभाष कुमरे, संतीश धुर्वे, रामदास आहाके, गोलू उईके, मोतीराम धुर्वे, पूर्वी धुर्वे, प्रमोद युनाते, अजब सोनवणे, सुरेश कुमरे, गौतम झाडोदे इत्यादी उपस्थित होते.
जय भीम. आज करजगाव या गावामध्ये
एच टी न्यूज करिता अमरावतीवरून आमचे प्रतिनिधी रवी वाहणे, शेंदुरजना घाट.
या गावातील आदिवासी मंडळी उपोषणाला बसलेली आहेत. उपोषणाचा जो मुख्य विषय आहे तो असा की गेल्या दोन महिन्यांपासून गावातील आदिवासी बांधव एका महत्त्वाच्या विषयात तक्रार देण्यासाठी पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि पोलीस स्टेशन या तीनही वेगवेगळ्या विभागांमध्ये त्यांनी संपर्क साधला. करजगाव या गावामध्ये जी आदिवासी वस्ती आहे त्या वस्तीला लागून या गावातीलच एका व्यक्तीचा गोठा आहे आणि त्या ठिकाणी उकिरडा व गोठ्यामध्ये जो कुटार भरलेला आहे त्याच्यामुळं अनेक जे किडे आहेत किंवा कीटकं आहेत त्या कीटकांची संख्या वाढलेली आहे आणि या कीटकांचा प्रादुर्भाव लोकांच्या जेवणामध्ये, लोकांच्या कपड्यामध्ये आणि झोपताना त्यांच्या अंगावर सुद्धा हे कीटकं फिरत असतात. एकंदरीत या गावामध्ये लोकांच्या सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न हा निर्माण झालेला होता आणि म्हणून या संदर्भात एका व्यक्तीने आवाज उचलला तर त्याला संबंधित व्यक्तीला मारहाणसुद्धा झाली.
बेनोडा पोलीस स्टेशन अंतर्गत तक्रार दिली असता त्यांनी वेळेवर योग्य ती कारवाई केली नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एन सी झालेलं आहे. हे प्रकरण वारंवार ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आणून दिलं, परंतु ग्रामपंचायत सरपंच असो, सचिव असो, यांनी वेळोवेळी मुदत मागत मुदत मागत त्या मुदतीच्या नावाखाली हे प्रकरण दोन महिने हे पुढे ढकललेलं आहे. पंचायत समिती, पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत तिन्ही लोकांकडे ही माहिती गेलेली आहे, परंतु यांना न्याय न्याय मिळत नाही असं लक्षात आल्यानंतर शेवटी कंटाळून त्रासून लोकांनी निर्णय घेतला की आता आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून आमरण उपोषणाला बसू, परंतु आम्ही याच्या पुढे आरोग्याचा अनारोग्याचा हा प्रश्न खपवून घेतला जाणार नाही.